नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना फ्रूट कस्टर्ड पुडिंग बनवणार आहोत. असंही सण आहे होळी, तर त्या दिवशी तुम्ही छान मस्त गोड असं काहीतरी थंड, उन्हाळा पण चालू झाला आहे, ते बनवू शकता. तर त्यासाठी इथे आपण आहे ना पहिले कढई ठेवूया. हे दूध आहे ना फुल फॅट क्रीमचं आहे. इथे आपण तीन वाट्या घेणार आहोत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे दुधाला ना छान उकळी आणून घ्यायची. इथे दुधाला उकळी येते ना तोपर्यंत आपण इथे मी ना दुसरं दूध घेतलेलं आहे, हे पण फुल फॅट आहे, तुम्ही नॉर्मल घेतलं तरी चालेल. आणि मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेलं होतं, हे अगदी नॉर्मल झालेलं आहे. इथे तुम्ही जेवढे वाट्या दूध घ्याल ना तेवढे वा तेवढे चमचे इथे आपल्याला ही कस्टर्ड पावडर आहे, माझी व्हॅनिला फ्लेवरची आहे, तुम्ही स्ट्रॉबेरी किंवा दुसरी कुठलीही घेऊ शकता. आणि जर कस्टर्ड पावडर नसेलच ना तर कॉर्नफ्लॉवर पावडर घ्यायची, ती पण तेवढेच चमचे घ्यायचे. इथे आपण तीन वाट्या दूध टाकलेलं आहे, तर इथे आपण तीन चमचे कस्टर्ड पावडर आहे हे टाकणार आहोत. इथे एक तीन चार मिनटं झाले ना की लगेचच दुधाला उकळी येते. थोडंसं अगदी दूध आपल्याला ना घट्ट करून घ्यायचं आहे. आपण हे कस्टर्ड मिक्स इथे करून ठेवून देऊया. तसंच इथे आपण नॉर्मल ब्रेड खातो ना तो मी इथे घेतलेला आहे. त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून टाकायच्या आहेत. ज्या वाटीने मी दूध घेतलं ना त्याच वाटीने मोजून मी इथे साखर घेतलेली आहे. वाटीला थोडी कमी आहे, गोड तुमच्या आवडीनुसार टाका. आपण ब्रेडचे साईडचे कॉर्नर कापून घेतलेले आहेत, हे झाले. त्याचबरोबर इथे फळं घ्यायची आहेत, तर मी इथे केळी, सफरचंद घेतले. आता हे आपण कापून घेऊया. तसंच इथे मी दोन्ही प्रकारचे द्राक्ष घेतलेले आहेत आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतलेत, हे पण मी सोलून घेतलेत. आता आपण ही केळी आहेत ही पण कापून घेऊया. इथे तोपर्यंत आपलं दूध बॉईल होतंय. फळं तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे दूध ठेवून आहे ना पाच सहा मिनटं झालेली आहेत. दूध आहे ना छान आटलेलं पण आहे. आता आपण हे जे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध आहे ना हे थोडं थोडं टाकायचं आहे आणि हे हलवत राहायचं आहे.
इथे गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर गॅस कमी ठेवायचा आहे आणि हे ना सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग या दुधाच्या आहेत ना गुठळ्या होऊ शकतात, गाठी होऊ शकतात. त्यामुळे हे सतत हलवत राहायचं आहे. कस्टर्ड पावडर टाकली ना की अगदी दोन ते तीन मिनटं फक्त आपण हे ठेवून घेणार आहोत. आपल्याला अगदी घट्ट नाही करायचं आहे, कारण हे जेव्हा गार होतं ना की हे एकदम घट्ट होतं. बघू शकता इथे पहिल्यापेक्षा दूध किती घट्ट झालेलं आहे. इथे अजून एक दीड मिनिट आपण ठेवून घेऊया. इथे ना दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत जेव्हा आपण कस्टर्ड पावडर टाकले त्याच्यानंतर. आता इथे मी हे बंद करून टाकणार आहे आणि या गॅसवरनं आपण आहे ना हे साईडला ठेवणार आहे, कारण आहे ना गॅसचं बर्नर गरम असताना त्याच्याने ते अजून घट्ट होऊ शकतं, त्यामुळे आपण ते साईडला ठेवू. आणि इथे मी ॲपल घेतलंय, आपण हे पण कापून घेऊया. इथे ना मी हे अशा प्रकारचा एक डब्बा घेतलेला आहे. तुम्ही इथे काचेचा वगैरे बाऊल असेल ना तुमच्याकडे तरी चालेल, आणि जेवढी तुमची जाडी आहे ना त्यानुसार तुम्ही लेअर लावू शकता. सर्वात प्रथम आपण इथे ना ब्रेड ठेवून घेऊया. ब्रेड ठेवला ना की आपण हे जे कस्टर्ड मिल्क केलेलं आहे ना हे आपण टाकून घेऊया. पूर्ण ब्रेड आहे ना पूर्ण भिजला पाहिजे. मी इथे फ्रूट घेतलेत, तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे पण करू शकता, पण फ्रूटनी ना छान ते कलरफुल दिसतं. बघू शकता पूर्ण हे डीप करायचंय, जे ब्रेड आहे ना ते पूर्ण त्या मिल्कमध्ये डीप झालं पाहिजे. आता ह्याच्यावर आपण आहे ना फ्रूट ठेवून घेऊया. फ्रूट तुमच्या आवडीनुसार घ्या. केळं आहे, तसेच इथे द्राक्ष घ्यायचेत, ग्रीन कलरची टाकलेत, आता आपण इथे ब्लॅक कलरची पण टाकून घेऊया. तसेच इथे डाळिंबाचे दाणे आहेत ना हे पण टाकते मी. आणि इथे ना ड्रायफ्रुट्समध्ये मी ना का बदाम घेतलेत आणि थोडेसे पिस्ते घेतलेत, तर आपण हे पण टाकून घेऊया. आता पुन्हा आपण ब्रेडचा लेअर लावूया. पुन्हा हे कस्टर्ड टाकून घ्यायचंय. इथे जे हे कस्टर्ड केलेलं तुम्हाला घट्ट वाटलं ना तर पुन्हा गॅस थोडासा पेटवून ह्याच्यात थोडंसं दूध टाकून अगदी मंद गॅसवर थोडं गरम करून घ्यायचं आहे की ते पुन्हा पहिल्यासारखं होतं.
म्हणून आहे ना सुरुवातीलाच करताना ना थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे ते बरोबर सेट होतं. इथे पुन्हा आहे ना फ्रूटचं हे लावून घ्यायचं. अशी सेम प्रोसेस मी अजून एकदा करणार आहे, कारण माझी डब्याची जाडी जवळजवळ एक तीन ब्रेड तरी राहतील अशी आहे. तर आपण हे पुन्हा सगळं तसंच प्रोसेस करून घेऊया. ना फ्रूट कस्टर्ड पुडिंग रेडी आहे. आणि आता हे असंच आहे ना फ्रीजमध्ये एक ते सात ते आठ तासासाठी हे असंच आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत आणि नंतर मग हे खायचं आहे. इथे बघू शकता सात ते आठ तास मी हे फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं आपलं फ्रूट कस्टर्ड पुडिंग तयार झालेलं आहे आणि इतकं छान सेट झालं आहे ना ते मस्तपैकी. ते बघू शकता तुम्ही, मस्त असं छान स्क्वेअर शेपमध्ये ते झालेलं आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप छान होतं आणि थंड. आता उन्हाळ्याचे दिवस पण आहेत आणि लहान मुलांना तर अप्रतिम आवडतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं.